Grampanchyat Renwadi, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर हद्दीतील सर्व ग्रामस्थांना नम्रपूर्वक आवाहन करण्यात येते की महाराष्ट्र शासन ग्राम विकास व पंचायत राज विभाग, जिल्हा परिषद अहिल्यानगर, पंचायत समिती पारनेर अंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान पहिली ग्रामस्तरीय कार्यशाळा आपण उद्या आपल्या रेनवडी ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित केलेली आहे. तरी उद्या बुधवार दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता हनुमान मंदिर सभागृह येथे सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहावे. या कार्यशाळेला अ, विशेष मार्गदर्शन करण्यासाठी पंचायत समितीचे आदरणीय गट विकास अधिकारी दयानंद पवार साहेब, त्याचप्रमाणे आपल्या गावचे संपर्क अधिकारी अ, आदरणीय पिंपरकर सर हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. याचवेळी विस्तार अधिकारी पंचायत हेही उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अ, आपल्या गावातील मुख्याध्यापक राजाराम सालके सर, त्याचप्रमाणे तंत्रस्नेही शिक्षक संजय बेलोटे सर यांची इतरत्र बदली झाल्यामुळे ग्रामस्थांच्या आणि अ, ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा स निरोप समारंभाचा कार्यक्रम आपण घेत आहोत. त्याचप्रमाणे अ, नव्याने हजर झालेले गोकुळ व्यवहारे सर मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे सहशिक्षिका शुभांगी सोनवणे मॅडम यांचाही स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यशाळेमध्ये अभियान कशा प्रकारे राबवायचं याचं सविस्तर मार्गदर्शन आपल्याला उपलब्ध होणार आहे. तसेच अभियानाचं नियोजन बैठकही या ठिकाणी आपण पार पाडणार आहोत. तरी सर्व ग्रामस्थांनी वेळेवर उपस्थित राहावं ही विनंती करतो. धन्यवाद.